मोठी मासे वाटतं.
चिंबोरी गेली का आतमध्ये?
मम्मी या गेल्या हॉस्पिटल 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 अस्तिमाळमध्ये. आता चिंगाज इन प्रोसेस. अशी चिंगी आहे आमची. ब्रह्मकमळ. हॅलो एव्हरीवन, नमस्कार. तर welcome back to the new vlogs vlogs vlog video. So विषय असा आहे की आजचा जरा प्लॅन खूप काय काय आहेत, तर त्यातला एक प्लॅन करायचं आहे. इथे आलोय तर खूप दिवस झालेत, खूप दिवस काय दोनच दिवस झालेत मला, पण मी चिंबोऱ्या खाल्ल्या नाही. चिंबोऱ्या म्हणजे ते क्रॅब्स नाव, चिंबोऱ्या मी खाल्ल्या नाही आहे, तेव्हा इच्छा झाली तर मग मी त्यासाठी एक आणून ठेवली गोष्ट, ऑनलाईन ऑर्डर केले, म्हणजे मेहनत नको करायला. आणि मी आता या अशाच आमच्या रस्त्याने चाललोय, एकदम दोन्ही साईडने झाडी झुडपं आणि मस्त की मधून रस्ता, म्हणून सीटबेल्ट लावलेला नाहीये. बाकी विषय असा की जाऊ तळ्यामध्ये जायचं आहे आपल्याला. तळ्यामध्ये टाकायची आहे ही जाळी आणि मग त्या त्या जाळीमध्ये जातात खेकडे, क्रॅब्स अँड ऑल. मासे तर अजूनपर्यंत लागले नाही. लास्ट टाइम पण मी यूज केली होती, ती व्हिडिओ आहे, तुम्ही माझ्या चॅनलवर बघू शकता. बाकी ही अशीच नॉर्मल व्हिडिओ बनवायची. तर जाऊ आपण आता आपल्या जय दादूसला पिक करू. जयदासला पिक करू. जय दादाकडे एक जाळी आहे, दोन आहेत, तशा दोन टाकू आपण, कशात लागतात बघू. आणि आपल्याला चिकनचे जे इंटेस्टाईन आहे ते पण घ्यायचे आहेत, सो ते पण घेऊ. चला. सो फ्रेंड्स, आता बघा आपल्याला जोडलेला आहे हा जय दादूस आणि जय दादूसकडे आहे जाळी. ऍक्च्युली ही नेट माझीच आहे, जय दादाची नेट. काय काय नेटला आपल्या
ती थोडस फाटली जरा.
फाटले, ह्याची नेट फाटले, तर याला काही शिवता आली नाही ती. तर आपली एकाच नेटवर काम करू आपण. नीला रस्सी रस्सी लागल मोठी, हा पूर्ण खाली जाईल.
तू रस्सी नाही घेत लावली तुला.
ही हिला मी आता नवीन तर नवीन आहे, काढली पण नाही आतमधून. जा आण जा, त्याला असेल ना ती येलो रस्सी लावली होती लास्ट टाइम, जा आण जा घेऊन जा.
हम्म.
सो फ्रेंड्स, इथं आलोय आम्ही जरा आठवड्या आणायला. भेटले लगेच,
मग पाच डिलिव्हरी.
जाम झालं आहे इथं. तर आलोय मस्त की आपण इथं आतड्या घेतल्यात शॉपमध्ये, आणि आता आतड्या टाकायच्या यामध्ये, आणि मस्तपैकी चिंबोऱ्या लागतील रे बाबा. सो फ्रेंड्स, आता आलोय आमच्या तळ्यावरती. हा आमचा तळा, आमच्या जय दादूचा. बघा जय सुमार उडी नको. बघा आमचा तळा मस्तपैकी, यात मासे विषय आहेत, पण मासे पकडायचं काय हे आलं नाही अजून.
आधी पकडली.
आता आम्ही आलो तिथे, आता टाकू मस्तपैकी आपल्या प्रॉपर नेहमीची जी जागा आहे ती, ते सांग दाखवत नाही तुम्हाला आता मी, सिक्रेट आहे आमचा. हे बघा आमची जाळी अशी आहे मस्तपैकी, चार कण आहेत तिला, यात टाकायचा आणि टाक सोडायची, दोन तीन तासां तासांनी काढायची, मग लागतात चिंबोऱ्या. मस्तपैकी चाललाय बघा, आता टाकलंय पाण्यामध्ये, आता सगळा भगवान भरोसे काम. लागतंय का नाही बघू, लागल दरवेळेस तर लागलाय, आता या टायमाला लागतात का बघू आपण. एक दीड एक दीड तासाने दोन तासांनी चेक करू.
Two hours later.
So friends आता बघू, झाले टाकले तर आता दीड तास झालाय, दहा वाजता टाकले होते ना, तर साडे अकरा झाले आता, साडे अकरा पावणे बारा वाजायला आले. तर बघू लागले का नाही आपल्याला चिंबोरी. तर लगेच जवळच्या जवळ तळ आहे आपला, लगेच जाऊ तळ्यामध्ये आणि बघू काय भेटलंय काही त्यात. तर आमच्या द जय दादूसला वाटतंय की भेटले नसतील, तर बघू, मला पण नाही वाटत भेटले आहेत काय नाही. आतमध्ये अजून आतमध्येच आहे तिथं मासे असतील. भेटली ना ती पण चिंबोरी. ती थांब थांब थांब, आईच्या गावात वरतीच अडकले. जय लक्ष दे.
बाहेरच आहे, बाहेरच आहे, बाहेरच आहे.
हा गेली गेली गेली.
गेली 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 गेली. सरळ कर, सरळ कर.
अरे मासे बघ, चिंबोरी एकच लागली, ठेवायची का अजून?
मासे जाम आहेत, मासे जाम आहेत.
Three hours later.
So friends पुन्हा आलोय मी, जेवण खाऊन आलोय. आता माझ्यासोबत सार्थक आहे. जाळी टाकली होती पुन्हा एकदा, कारण एकच लागली होती चिंबोरी, एकाने तर काय होणार नाही बरोबर. तर अजून एकदा टाकली आणि आता बघू त्यात काय लागलाय काय. आता बघू काय लागलाय काय, मला तर वाटत नाही का लागला असेल.
जोरात केस.
आहेत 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 हे आहे मोठे मासे आहेत वाटतं.
चिंबोरी गेली का आतमध्ये? हे मासा लागला, मासा. आईच्या गावात
अगो bye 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 bye,
नादच.
एक दोन चार मासे लागलेत, चिंबोरी पण लागले एक.
ते चिंबोरी पण लागले एक. हे हा मासा कसला मोठा आहे बाप.
अरे आज कामच झालंय.
टॅम्या कसं वाटतं तुम्हाला?
थांबा जरा,
ज्याच्यासाठी लावली होती ती एकच भेटली आणि ज्याचा फायदा पण नव्हता. हे चिंबोऱ्या तीन आहेत, एक दोन, ती बघ ती एक आहे, ही बघ खाली तुझ्या, ती बघ ही एक आहे, ही एक आहे आणि अजून एक आहे.
कुठे एक तिसरी कुठे? एकच आहे, एक ती एकच आहे ना खाली. आणि मासे बघ कसले लागले.
हा एकच मोठा कडक लागला डायरेक्ट.
असे दाखव, असे दाखव आईला. हे बघा मासे बघा,
इकडे
हे बघा लागलेत ना मासे. विषय एक नंबर बाबो.
फंटूस.
भारी काम झालंय. ही बघा चिंबोरी, बघा चिंबोरी मोठी आणि मासे एक दोन तीन चार.
एकच मोठं डायरेक्ट.
हे काम एक नंबर काम निघालं, एक नंबर काम. याच्या आधी एक टाकली होती तशी जाळी, पण आम्हाला अं, भेटले नव्हते. लास्ट व्हिडिओची आहे माझी, मासे नव्हते लागले. तर यावेळेस काहीतरी आयडिया केली. अं, आपले आतड्या आहेत ना, आतड्या. ए खाली खालचं सुटल, खालचं सुटल, खाली गाठ नाही बांधली नीट.
तू
इथं ठेव, खाली ठेव, खाली ठेव, खाली ठेव, खाली ठेव.
सोड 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 तू सोड तू सोड. अरे जड होतोय.
हा हम्म. <laughs> गाठ बांधली नाही. तर लास्ट टाइम आम्ही काय करता, आतड्या नुसत्या टाकल्या होत्या. या टायमाला आतड्या पिशवीतच टाकल्या, म्हणून त्या आतड्या जास्त बाहेर गेल्या नाही, आतमध्येच राहिल्या. तर या टायमाला आतमध्ये घ्यायला आले मासे आणि मस्त जाम लागलेत भारी. एक बना एवढे मोठे मासे मेहनत न करता बघा. आणि एक होतं इथं, इथं कोणी येऊ नाही शकतो आपल्या इथं मासे पकडायला. हा एरिया आपली, आपल्या मामाची, आणि ती आपल्या मामाची बोरिंग ती बघा तिथं प्रायव्हेट इलाका आहे सगळा.
प्रायव्हेट इलाका आहे, फाईन मारू लगेच.
हा एक नंबर. पिशवी कुठे? पिशवी काय?
चला शंभरला वाटा, शंभरला वाटा.
<laughs> पिशवी इथं पकडून ठेव, सगळे पलटी करतो यात. बंद कर, बंद कर.
तो आम्ही तिथं बारकं मासं सोडतोय. आणि इथं इथं चिंबोऱ्या दोनच भेटल्यात, पण मोठे आहेत. आणि यात मासे आहेत. झाला काय रस्ता, विहीर, तला, तल्यात मासे.
हा छोटे मासे सोडून दिले. सो फ्रेंड्स दिलेत आपण, मामाला दिला थोडा माशाविषयी. आणि आमचा बघ मेंबर भेटला एक बघा आपला. नाव काय रे पोराचं? मला नाव ना माहित. नाव काय तुझं? आमचा आमचा नातू या, नातू या. तर आम्ही चाहतो जाऊ आता, भेटला आम्हाला तर चालू याला घरी येऊन मस्तपैकी जाऊ याला घरी येऊ. आणि आपला मस्त काम झालेलं आहे मासे आणि चिंबोरीचा मस्तपैकी एक number.
A few moments later.
So guys आता पुन्हा चाललोय जरा राऊंड मारायला. या आमच्या नानीला आहे ना फिरायला जाम आवडतो. हा नानी, नानी फिरायला लागतो ना तुला जास्त? मग तर नानीला जरा आम्ही फिरवतोय जरा मस्तपैकी. सो फ्रेंड्स आता परत एकदा राऊंड होतोय आपला. आणि पाऊस बघा जोरदार असा पाऊस आहे. आणि माझ्यासोबत आमची मम्मी. मम्मी हाय हॅलो कर, हा बाय कर.
हाय हॅलो बाय.
<laughs> आणि आमची नेहमीचा पार्टनर आमची मधुरा दीदी. तर आम्ही चाललोय जरा खरेदी साडी, कारण आता आमचा पत-, माझा पत्ता कट होणार आहे परत एक दिवसाने. तर आम्ही चाललोय. आणि पण पावसाने वाट लावली. मम्मी बोलते, मम्मी काय बोलते पावसाचं काय?
दादा मला गिफ्ट घ्यायला घेऊन चाललेला आहे.
कुठला गिफ्ट?
फोन
गिफ्ट काय नाही, तुझा बर्थडे नाही ना काय नाही, तुला कसला गिफ्ट?
आलाय माझा बर्थडे. मी कधी मम्मी हट्टी म्हणा केला का?
अच्छा का व्हिडिओ मध्ये आट्टेपणा झाला.
व्हिडिओ मध्ये काय पण सांगतो मम्मी तू.
जाऊ ना. आटी चुकून चुकून मम्मी आट्टेपणा बोलली. मस्त कवळी.
आता मम्मी तू टाकल.
मग तुला काय वाटतंय? मजा वाटते भारी. मग चालू आम्ही तर जाऊ जरा फिरू मस्तपैकी. चला तो गोवाईज आलोय आपण जरा माळामध्ये, हस्ते माळा आहे आणि ती जा हस्तेमाळमध्ये जा. मम्मी या गेल्या हॉस्पिटल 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 हस्तिमाळमध्ये आणि आपण जरा शास्त्रीनगरातून जरा मित्रा मित्रांना भेटू. जा काका, जा जा काका, तुम्हाला जाऊन देतो मी. माझ्याकडे हत्ती आहे, तुमच्याकडे काय आहे? अरे हा म्हणजे थांबलाय. ऊ तर आत्ता आलोय आपण आपल्या मित्राकड. इथं आपल्या मित्राचं दुकान आहे, हा शॉप मस्त की फेमस. हा आपला भाऊ सोबत पाटील. तर मी आता आलो आहे आमच्या बादिदीला भेटायला. आणि बघा आमची बादिदी बसले आमच्या चिंगीला घेऊन. ही बघा आमची चिंगी, चिंगी आता चिंगाज इन प्रोसेस. अशी चिंगी आहे आमची. जाम सामान घेतला हो म्हणजे मम्मीने हास्यमधून. हा जाम खरेदी केली वाटतं तुम्ही.
खाऊचाच बाजार जास्त झाला, खाऊच जास्त झाला.
हा खाऊ का कुठं काय खाऊ घेतलास? अगो बाय थोडं थांबल्या. हा काहीतरी घ्यायचं आहे, जिथं जातील तिथं थांबतील. जरा काम होता आपला मार्केटमध्ये, दातांच्या दवाखान्यामध्ये. इथं गेलतो तिथे गाडी पार्क केली आपली मस्त काही कोपऱ्याला. आठ वाजता तर बंद होतो, कोण येत नाही आठल्यानंतर. आयला आता घरी आलोय. ब्रह्मकमळ साईडला जरा. एवढं कसे आले? एवढे आता जातात हे काय झोपाडे. अरे मस्त आहे.
अजून फुलायचे.
पहिल्यांदाच बघितले, पण एकच येतो ना.
अहो पहिला काल उपला.
हा ना.
रात्री तो माहितीच ना मला.
अरे हा हे बघ, हा हा झाला. हा बघ हे. अरे फुलतील ना का अजून? पिंड दिसत ना यात? काय दिसतो? अरे भारी भारी ब्रह्मकमळ आलाय आमच्या इथे. ओ काय शेठ अण्णा. अरे कुठं ना आणलं मी, मला माहितच ना नारळ. सो फ्रेंड्स आता वाजले किती माहिती आहे का? टायमिंग झालाय साडेबारा, साडे अकरा. मस्त आहे की आमच्या इथं फुललाय ब्रह्मकमळ. तर आता आम्ही करणार आहोत आरती. की बघा कर चल. तुझी मम्मी असं गोरी येते यात, अंधारात एवढी गोरी येईल तुझी मम्मी. हा पावडर लावून पावडर लावून कसला भारी ब्रह्मकमळ.
पावडर लावून आले.
आरती कर मम्मी, चल मम्मी. तर आता फोडू आपण नारळ.
ना हा एकच उपलला काल.
एक दोन तीन.
आणि एवढं
अरे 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 झालं, अरे अरे बोलतोय नुसता बोलतोय. एक, दोन, तीन. प्रसाद.
त्याच्या कुंडीत ठेव एक तुकडा.
एक तुकडा अख्खा.
नको, थोडासा ठेव. त्या कोंबड्या ठेवतील काय?
बस लागल.
लागेल लागेल.
ओके ओके बॉय, आंघोळ कर जा. सो फ्रेंड्स, मस्त की आम्ही पूजा केली ब्रह्मकमळची. आता वाजलेत बघा, टायमिंग बघा, बारा वाजलेत. बारा वाजता पूजा झाली मस्तपैकी आणि मस्तपैकी आपला व्हिडिओचा एंड होणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटतो नवीन व्हिडिओमध्ये. चलो टाटा, बाय बाय.